नमस्कार, मी संपादक भीमराव धुळप, महाराष्ट्र बाजारपेठ प्रायोजक धगधगती मुंबई प्रस्तुत नवरात्री प्रेरणा नऊ दिवस नऊ यशोगाथा. आजच्या कार्यक्रमामध्ये आज आपण अनेक अडचणीवर मात करून एक महिला बचत गट चालवणं किती अवघड असतं, त्या महिला गटही चालवतात आणि स्वच्छता आरोग्य विभागाच्या मार्फत मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं दत्तक योजनेच्या माध्यमातून ते ज्या काही कामं करतात त्यांना अलीकडेच दिल्ली सरकारने स्वच्छता पुरस्कार दिला होता आणि त्या आहेत आपल्या रेणुकाताई सोनवणे. नमस्कार ताई.
नमस्कार.
मी तुम्हाला आज या नवरात्री उत्सवामध्ये आम्ही एक सर्व विविध क्षेत्रातल्या महिलांच्या मुलाखती घेत असताना तुमचा संघर्ष मी पाहिलेला आहे आणि म्हणून मी तुम्हाला एक पहिला प्रश्न असा विचारतो की आपल्या बालपणामध्ये, तुमच्या बालपणामधील सुरुवातीच्या काळात तुम्हाला अशी कोणती गोष्ट प्रेरणा देऊन गेली?
सर्वप्रथम तर धगधगती मुंबई आणि घोलप साहेबांचं खूप धन्यवाद की त्यांनी माझं या नवरात्रामध्ये मला एक संधी दिली आहे महिलांबद्दल बोलायची वगैरे, त्याबद्दल धन्यवाद तुमचं. आणि माझ्या लहानपणामध्ये म्हटलं तर तुम्हाला माझी आई नगरसेविका होती म्हसवडमध्ये, शकुंतला अण्णा पुजारी. आई नगरसेविका असताना म्हणजे आईला आम्ही पाहिलेलं आहे नगरसेविका असताना किती कामं करायची आई, म्हणजे आईची जी धडपड पाहिली आम्ही, त्याच्यामधून आम्ही हे छोटी मोठी कामं करायला शिकलो. आई वडिलांचे संस्कार आहेत, आता आम्ही इथपर्यंत पोहोचलो आहोत.
तुम्ही आता ज्या महिला बचत गटाच्या माध्यमातून जे काय तुम्ही काम करताय, गल्लोगल्ली जाणं, दत्तक योजनेच्या माध्यमातून साफसफाई करणं, तुम्हाला त्या अडचणी तरी येतात, म्हणजे तुमचे ह्या क्षेत्रात काम करत असताना तुम्हाला कोणती अशी अडचण जाणवली का?
खूप अडचणी आल्या. सर्वात आधी दोन हजार तेरामध्ये महिला मला सोनिया महिला बचत गटमध्ये लॉटरी लागली. याच्यापूर्वी स्वच्छ मुंबई प्रबोधन अभियान हे महिलांसाठी काम नव्हतंच, पण शासनाने स्वच्छ मुंबई प्रबोधन अभियान हे महिलांसाठी राबवलं आणि मग त्या रीतसर अर्ज मागवण्यात आले. त्याच्यामध्ये लॉटरीचं सिस्टम असतं, तुम्हाला पण माहित आहे. त्याच्यामध्ये मला लॉटरी लागली. अडचणी भरपूर आल्या, पण अडचणीवर मात करत करत आम्ही इथपर्यंत पोहोचलो. माझ्या मिस्टरांनी मला खूप सपोर्ट केला त्यावेळेला, पण
अशी एखादी अडचण तुम्हाला आठवली का की बाबा खरोखरच मला खूप त्रास झाला आणि पुढे जाताना महिला म्हणून?
त्रास खूप झाला. स्थानिक लोक मला अक्षरशः बोलायची महिला आहे, हे गटर नाले साफसफाईचं काम करेल का? पण आम्ही दोन हजार तेरा पासून ते आजपर्यंत, आज जवळजवळ तेरा ते चौदा वर्ष मी तो कंटिन्यू काम करत आलेले आहे. माणसं बोलत असतात, आपण आपलं काम करत राहायचं.
बरोबर. जसं की आपले एकूण आपले बचत गट जे आहेत, किती बचत गट तुम्ही चालवताय आजच्या तारखेला?
ताई आमच्या आमचे धारावी आमदार वर्षा गायक गायकवाड तेव्हा महिला बाल कल्याण मिनिस्टर होते. तेव्हा ताईंनी म्हटलेलं एक बचत गट चालू करा. एक बचत गट चालू करता करता आम्ही धारावीमध्ये पाचशे महिला बचत गट चालू केले.
क्या बात है,
तर पाचशे महिला बचत गट चालू केले. मग ताई म्हटल्या महिलांना रोजगार कर रेणुका, तयारी कर रोजगाराची. मग ताईंच्या महिला बालकल्याण मिनिस्टर असल्यामुळे आम्हाला भरपूर एक संधी भेटली की आम्ही महिलांसाठी स्टॉल उभा करा.
संधी मिळत गेली.
स्टॉल उभा केले, त्याच्यामध्ये दिवाळीचे पदार्थ वगैरे विकायची सुरुवात केली. नंतर हळूहळू असं करता करता आम्हाला सगळ्या महिलांना आम्ही दत्तक वस्ती योजनेचे, स्वच्छ मुंबई प्रबोधन अभियानाचे टेंडर भरायचे, अशी लॉटरीचे सहभाग घ्यायला लागलो. त्याच्यामधून त्यांची पण प्रगती झाली. महिला बाल कल्याणच्या अंगणवाडीचं असेल आहार योजना, त्याच्यामध्ये आम्ही सगळ्यांना पार्टनरशिप म्हणून घेतलं आणि चालू छोटी छोटी कामं भेटली आम्हाला.
म्हणजे त्यातून तुम्हाला छोटी छोटी कामं मिळाली. बरं बरं. ह्या तुमच्या प्रवासामध्ये अडचणी तुम्हाला आल्या, तुम्ही प्रवास करत असताना तुम्हाला भक्कम साथ अशी कुणाची मिळाली? तुमच्या कुटुंबाची तुम्हाला किती साथ मिळाली? तुमच्या पाठीमागं असं कुणी शाबासकी थाप दिली की तू रेणुका धाव, तू काम कर, तुला आम तुमच्या आम्ही तुझ्या सोबत, अशी एखादं त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
शबासकी म्हणजे माझ्या मिस्टरांची आहे. माझ्या पाठीमागे सर्वच हात मिस्टरांचा आहे आणि माझी स्थानिक आमदार वर्षाताई गायकवाड त्यावेळेच्या त्याची मला खूप साथ आहे, आजपर्यंत आहे अजून.
म्हणजे वर्षाताई गायकवाड आता खासदार आहेत, अगोदर आमदार होत्या आणि सुरुवातीच्या पासून आजपर्यंत समर्थक आणि एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून तुम्ही काम करताय आणि त्याचं हे फळ तुम्हाला बऱ्यापैकी मिळाले असं तुमचं म्हणणं आहे.
हो, अगोदर आमदार होते तेव्हा, आजपर्यंत. हो हो. आणि ताई नेहमी म्हणतात एक निष्ठेनं आणि प्रामाणिकपणे काम करत जा, ऑटोमॅटिक तुला रस्ते भेटत जातील. तर ताईंचा तो शब्द होता प्रामाणिकपणे काम कर आणि एक निष्ठेने, तो मी आजपर्यंत पाळला. मी आणि जसजसं ताई बोलत गेल्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी घडले.
छान.
वर्षाताई गायकवाडांच्या मार्गदर्शनाखाली मी घडले.
तर कुटुंबामध्ये हे करत असताना सगळ्यात कुटुंब, जसं तुम्ही म्हणाल माझ्या मिस्टरांची साथ मला मिळाली, मग आपल्याला मुलं किंवा आपलं मुलांचं शिक्षण, घर चालवणं, परत बाहेरचं काम, हे कसं काय तुम्हाला केलं?
हो, खूप सपोर्ट आहे त्यांचा. मी रोज सकाळी पहाटे चारला उठते.
अरे वा,
चारला उठले की मी आमचं महिला बाल कल्याणचा आहार आहे, अंगणवाडींना आहार जातो माझा, ते मी आठ वाजेपर्यंत बनवते, डबे वगैरे देते, नऊला घरी येते. नंतर माझ्या मुलांचं शिक्षणाचं आहे ते बघते, जेवण वगैरे करून हा स्वच्छ मुंबई प्रबोधन अभियानाचं काम.
म्हणजे बचत गट चालवत असताना सुद्धा आपल्या मुलांचं संगोपन करणं, त्यांना चांगलं शिक्षण देणं.
संगोपन.
आपल्याला किती मुलं आहेत?
दोन मुलं आहेत.
दोन मुलं. काय करतात त्या सध्या ते?
आता एक माझा मुलगा मोठा बिझनेस मॅनेजमेंट करतोय, दुसरा सिव्हिल इंजिनिअरिंगला आहे, डिग्री करतोय.
बघा, म्हणजे एक आदर्श महिला किंवा एक महिला बचत गट चालवणारी महिला काय करू शकते याचं ज्वलंत उदाहरण आपल्या समोर आहे. दुसरी गोष्ट, आज समाजामध्ये ज्या काही घटना घडतात महिलांच्या बाबतीत, जे अत्याचार होतात आहे किंवा नको त्या आपल्या गोष्टी कानावरती ऐकायला भेटतात, त्याबद्दल तुमचं म- मत काय आहे, म्हणजे तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
प्रत्येक स्त्रीने, प्रत्येक महिलाने आपलं संरक्षण स्वतः संरक्षण आपलं स्वतः केलं पाहिजे आणि स्वतः हिमतीने उभा राहून आपल्या आपल्या ज्या आता अत्याचार वगैरे होतात ते घडू नये त्यासाठी आपण स्वतः नऊ दिवस, जसे देवीचे आपण नऊ रूप आहेत, नऊ दिवस आपण जे करतो देवीची सेवा वगैरे, तसं अष्टभुज नारायणीसारखे उभा राहून आपल्या शरीराचं आणि अत्याचार वगैरे त्याचं संरक्षण आपण स्वतः केलं पाहिजे.
नवरा
दुर्गा एक अशी शक्ती आहे की युद्धही करते आणि आई होऊन त्यांचं पालनपोषणही करत आहे.
पालन कर
म्हणून दुर्गा शक्तीसारखं नऊ दिवस न राहता तीनशे पासष्ट दिवस त्यांनी राहिलं पाहिजे आणि व्यवस्थित आपल्या शरीराचा आणि इतर मुलाबाळांचा, परिवाराचा आपला स्वतःचा सांभाळ केला पाहिजे.
कपड्याबद्दल उदाहरणार्थ सांगायचं म्हटलं की महिलांच्या तुम्हाला जे बोलायचं होतं की कपडे किंवा काय, ते जर त्या महिलांनी व्यवस्थित पद्धतीने राहिलं किंवा वागलं तर ही घटना अशा घडणाऱ्या घटनावरती पण बऱ्यापैकी फरक पडला असं आपल्याला वाटतं नक्कीच ना.
आळा बसेल, आळा बसेल.
दुसरी गोष्ट असं आहे की हे जे तुम्ही महिला बचत गटाच्या माध्यमातून महिला बाल कल्याण आयोग आरोग्य जे बालवाड्या आहेत छोट्या छोट्या, अशा किती बालवाड्या आतापर्यंत तुम्ही त्यांना तो हे अल्पाहार वाटप करता?
आता सध्या तर माझ्या एक वीस पंचवीस आहेत.
वीस पंचवीस आहेत.
हां.
मग आत्ताच्या ह्या स्त्री आता म्हणजे आता घडलेला जो प्रकार आहे मी ज्याबद्दल तुम्हाला विचारलं, तर आत्ताच्या मुली आणि ह्या स्त्रिया यांना तुम्ही काय मेसेज द्याल, काय तुम्ही सांगाल आता सध्या?
मुलींना तर मी स्पष्ट सांगते, तुम्ही शिका, संघटित व्हा, भरपूर शिका आणि स्वतःच्या पायावर उभा राहा. महिलांनी जर लग्न झाले असेल आणि जर तुमची बिकट परिस्थिती असेल, तुम्ही कष्ट करा. मेन म्हणजे कष्ट करा, सगळ्यात महत्त्व कष्ट करा, मेहनत करा आणि जिद्दीने उभा राहा.
अन्याय सहन करू नका.
हां,
म्हणजे आता काही महिलांचे लग्न झालेले आहेत आणि करिअरच्या बाबतीत घरच्याचा विरोध असतो, शिक्षण पूर्ण झालेलं असतं, म्हणजे करिअरच्या ह्याच्यात काही चार सहा महिने लग्न झालं की मग त्यामध्ये बदल होतो की बाबा मला करिअर माझं करायचं आहे, मग संसाराकडे दुर्लक्ष होतं. त्या कुटुंबामध्ये आईचा हस्तक्षेप असतो मुलीकडून जास्त, तू अशी कर तशी कर, याबद्दल तुम्हाला काय वाटतं, म्हणजे हे योग्य आहे की अयोग्य आहे?
तसं आईचा हस्तक्षेप करणं म्हणजे अयोग्य आहे की जर एकदा लग्न होऊन गेली तर तिचं तिला ते करू द्यात ना. मुलीच्या संसारामध्ये आईने ढवळाढवळ करू नये, मला असं वाटतं. आईने जर ढवळाढवळ केली तर मुलीचे संसार उद्ध्वस्त होतात. बऱ्याच ठिकाणी आपण पाहत आहोत, मुली लगेच डिवोर्स वगैरे मागत असतात. ऍक्च्युली हे नाही झालं पाहिजे. मुली लग्न झाल्यानंतर स्वतःच्या पायावर उभा राहून स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं पाहिजे मुलींनी. आई वडिलांना कशाला दोष द्यायचा आहे? आई वडिलांनी तुमचं चांगलंच करून दिलेलं आहे. मग इथं तुम्ही टिकायचं की नाही टिकायचं ते तुमचा प्रश्न आहे.
जसं म्हणजे मुली नांदायला जातात, जसं आपल्या आई वडिलांकडे राहतात तशा त्या सासरी सुद्धा राहिल्या पाहिजेत.
राहतात राहतात.
बस काही राहतात, पण काहींचं म्हणजे शिक्षणाचा फोकस त्यांच्या डोक्यात असतो, करिअर डोक्यात असतो, मग मला वेगळं राहायचं आहे किंवा वेगळं मला हे करायचं आहे, अशा बऱ्याच घटना आपण पाहतोय समाजातल्या.
मी तर
आपण एखाद्या व्यक्तीवरती बोलत नाही, आपण समाजातल्या सगळ्या गोष्टीवरती बोलतो. घटना घडतात या, तर ह्या घटना घडू नये याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मुलींनी तर वेगळं राहायचं वगैरे हा प्रश्न घेऊन येच, कारण जे सासू सासरे वगैरे आहेत, एकत्र फॅमिली असते, एकत्र कुटुंब असतं, त्याचा आपल्याला खूप उपयोग होतो.
या आपल्या
आणि एक टाइम तू नोकरीला वगैरे कामाला गेली तर तिथली लोक ती येईपर्यंत सासूबाई वगैरे जेवण वगैरे बनवून ठेवतात. ऍक्च्युली की एकत्र राहण्यापेक्षा परिवारासंग राहणे खूप महत्वाचं आहे आजच्या तारखेला. मुलांना आजी आजोबाकडून संस्कार भेटले जातात, त्यासाठी संस्कार ही खूप मोठी गोष्ट आहे.
बरोबर आहे,
जर तुमच्या लहानपणापासूनच ते मनात संस्कार गुंजवले ना, तर पुढे जाऊन मुले वेगवेगळ्या क्षेत्रात प्रगती करतात, मुलं मुली.
बरोबर. आता महिला बचत गटाच्या माध्यमातून पुढं आपलं ध्येय आणि काय स्वप्न आहे की काय करायचं आहे तुम्हाला पुढे, म्हणजे असं काय तुम्ही डोक्यात ठेवलं असाल की मी हे करता करता महिला बचत गट चालवत असता असताच मला भविष्यात अजून काहीतरी बघायचं, म्हणजे कोणाचं तरी स्वप्न असतं, म्हणजे जसं माझं काहीतरी स्वप्न आहे, आपल्या मुलांचे काहीतरी स्वप्न असतं, तसं तुमचं काहीतरी स्वप्न असणारच आहे.
हो,
स्वप्नाशिवाय कोणीच अपयश आणि यश ह्याच्यामध्ये हे नाही करत, तर तुमचं स्वप्न काय आहे, आपलं ध्येय काय आहे?
महिला बचत गटाचे करता करता महिलांना जर सरकारने सरकारने हे जी लाडकी बहीण योजना वगैरे चालू केली ना, महिलांना पैसे न देता महिलांना एक कायमस्वरूपी रोजगार द्यावा, हे माझी खरं म्हणजे तर विचार आहेत की महिलांना कायमस्वरूपी रोजगार द्यावा, एक एक स्टॉल बनवून द्या, त्या स्वतः कमवतील आणि कष्ट करून खातील.
अच्छा,
ते आता तुम्ही सांगा, लाडकी बहीण योजनामुळे किती अपात्र झालेले आहेत, किती महिलांना भेटतंय, ज्या गरजू आहे आणि किती दिवस भेटणार, किती महिलांना तुम्ही आयतं बनवताय.
म्हणजे किती दिवस मिळेल?
कष्ट करायला शिकवा, कष्ट करायची एक रस्ता दाखवा, त्या रस्त्यावर चालून महिला कष्ट करून आपला रोजगार चालवतील, मुलांना शिकवतील, संसार सांभाळतील, आई वडिलांना सासू सासऱ्यांना बघतील. आज मी महिला बचत गटावरती माझ्या सासूबाईंना, आता मी आजपर्यंत सासूबाईंना सांभाळलं, आता त्या आज नाही आहेत, पण मी खूप त्यांना मदत केलेली आहे.
बरोबर. बघा, म्हणजे एक महिला बचत गट चालवत असताना त्यांना आलेल्या अडचणी त्यांनी केल्यावर त्याच्यावरती मात, आणि सरकार आज मुख्यमंत्री लाडकी योजना असू द्या किंवा रेशनच्या धा दुकानातून धान्य, तांदूळ आणि गहू काही वाटप करतात देतात, अशा अनेक गोष्टी आहेत. ह्याच्या ह्याच्यामुळं कुटुंबातील काही लोक आयते आयतं बनणं म्हणजे आळशी बनत आहे, त्या आळशी न बनवता त्याला रोजगार उपलब्ध करत आहे, त्याची प्रमुख मागणी आहे.
आळशी
आणि त्यांचं स्वप्न आहे की त्यांना रोजगार देता कसा येईल, माझ्या माध्यमातून कसा येईल, सरकारने पण हे लक्षात आणावं आणि लक्ष सरकारने हे करत असताना नक्कीच रोजगार द्या आम्हाला, असं आयतं बसून खाण्याचं किंवा आळशी बनवू नका, हा त्यांचा हा मेसेज आहे.
महिलांना कष्ट करायची सवय लागेल ना. तुम्ही असं पैसे देत गेला तर त्या नुसत्याच आयत्या बसतील, नवऱ्याचा पगार येतोय, तिकडून येतोय पैसे, मी आपली राणी, असं न होता त्यांनी स्वतः जमिनीवर येऊन कष्ट केलं पाहिजे ना.
अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे. आज आपण रेणुकाताई अ, यांची अ, छोटीशी का होईना आपण मुलाखत घेतली आणि की नवरात्रीचे नऊ दिवस आहेत, अ, आमच्या धगधगती मुंबईच्याकडून आपण एक अमूल्य वेळ आज आम्हाला दिला, त्याबद्दल खरोखरच मनापासून आपला मी धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद.